शेअर बाजाराचे नियामक सेबी म्हणजेच Securities and Exchange Board of इंडियाने एक मोठी कारवाई केली आहे. बॉलिवूड अभिनेता arshad warsi, त्याची पत्नी Maria Goretti आणि इतर 57 संस्थांना 1 ते 5 वर्षांसाठी सिक्युरिटीज मार्केटमधून म्हणजे शेअर बाजारात गुंतवणूक करण्यापासून बंदी घालण्यात आली आहे. साधना ब्रॉडकास्ट म्हणजे आता क्रिस्टल बिझनेस सिस्टम लिमिटेड ह्या कंपनीच्या शेअर्सच्या खरेदीसाठी गुंतवणूकदारांनी यूट्यूब चॅनलद्वारे दिशाभूल केल्याचा त्यांच्यावरती आरोप करण्यात आलाय. सेबीच्या तपासात असं समोर आलं की arshad warsi आणि त्याच्या पत्नीने शेअर बाजारातल्या गुंतवणूकदारांची दिशाभूल करून लाखो रुपयांची बेकायदेशीर कमाई केली आहे. या योजनेतून अर्शद वारसीला 41.70 लाख रुपये आणि त्याच्या पत्नीला 50.35 लाख रुपये नफा झाल्याचं सेबीनं म्हटलंय. या प्रकरणी दोघांनाही प्रत्येकी 5 लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. सेबीने साधना ब्रॉडकास्टच्या प्रवर्तकांसह इतर 57 संस्थांवर 5 लाख ते 5 कोटी रुपयांपर्यंतचा दंड आकारलाय. या सर्वांनी मिळून 58.1 कोटी रुपये बेकायदेशीरपणे कमवले असं समोर आलं किंवा तसा आरोप आहे आणि आता त्यांना हे पैसे 12% व्याजदरासह परत करावे लागणार आहेत असंही सेबीने स्पष्ट केलंय. सेबीच्या 109 पानाच्या अहवालातून या संपूर्ण घोटाळ्याचे सूत्रधार आणि त्याची कार्यपद्धती समोर आली आहे. गौरव गुप्ता, राकेश कुमार गुप्ता आणि मनीष मिश्रा हे या ऑपरेशनचे मुख्य सूत्रधार होते असं सेबीचं म्हणणं आहे. साधना ब्रॉडकास्ट लिमिटेडच्या संचालक मंडळातल्या सुभाष अग्रवाल यांनी मनीष मिश्रा आणि प्रवर्तकांमध्ये मध्यस्थीची भूमिका बजावली होती असे सेबीचं म्हणणं आहे. या लोकांनी मिळून गुंतवणूकदारांची दिशाभूल करण्यासाठी एक योजना आखली होती. यामध्ये पंप अँड डंप स्कीमचा वापर करण्यात आला, जिथे 2 टप्प्यात हे काम पूर्ण झालं असं सेबीचं म्हणणं आहे. या योजनेचे 2 टप्पे कुठले होते ते जाणून घेऊया. पहिला टप्पा, प्रवर्तकांशी संबंधित गुंतवणूकदार आपापसात शेअर्सचा व्यापार करत होते, यामुळे शेअरची किंमत हळूहळू वाढत गेली कारण शेअरची तरलता म्हणजे लिक्विडिटी कमी होती. आणि दुसरा टप्पा होता तो म्हणजे मनीष मिश्रा यानं चालवलेल्या मनी वाईज, the advertiser आणि प्रॉफिट यात्रा सारख्या यूट्यूब चॅनलवर साधना ब्रॉडकास्टमधील गुंतवणूक ही एक चांगली संधी असल्याबद्दलचं प्रमोशन किंवा प्रमोशनल व्हिडिओज अपलोड केले गेले. या व्हिडिओजमध्ये कृत्रिम व्यवहार दाखवून गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यात आलं असा आरोप केला गेलाय. या पंप अँड डंप स्कीम मध्ये मोठ्या गुंतवणूकदारांनी पहिले शेअरची किंमत वाढवली आणि नंतर लहान आणि सामान्य गुंतवणूकदारांनी खरेदी केल्यानंतर ते जास्त किमतीत विकून नफा कमवला. दुसरीकडे यामुळे लहान गुंतवणूकदारांचे 50 कोटी रुपयेपर्यंतचं नुकसान झालं असं सेबीनं आपल्या अहवालात नमूद केलंय. जुलै ते सप्टेंबर 2022 या कालावधीत सेबीला या संदर्भात अनेक तक्रारी मिळाल्या होत्या. त्यात साधना ब्रॉडकास्टचे शेअर त्यांच्या किमतीत फेरफार करून विकल्याचा आरोप होता.
गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी दिशाभूल करणारे, चुकीची माहिती असलेले यूट्यूब व्हिडिओज वापरले जात होते आणि यासाठी कोट्यावधी रुपये मार्केटिंगसाठी खर्च केले जात होते, असं तक्रारींमध्ये म्हटण्यात आलं होतं. या तक्रारीनंतर सेबीने 8 मार्च 2022 ते 30 नोव्हेंबर 2022 या कालावधीत SBIच्या शेअर्समध्ये कथित फेरफार केल्याच्या प्रकरणाची चौकशी केली आणि 2 मार्च 2023 ला 31 संस्थांविरुद्ध अंतरिम आदेश जारी केला होता, ज्यावर आता अंतिम कारवाई करण्यात आली आणि त्यामुळे arshad warsi आणि त्याची पत्नी अडचणीत आल्याचं दिसून येत आहे. तुमचं यावरती म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.